पाऊस पडल्यानंतर तुमच्या घरात सुद्धा माशा फिरू लागतात का? आणि माशांच्या घरात असणाऱ्या या वावरामुळे तुम्ही वैतागतात का? तर टेन्शन घेऊ नका. माशा असल्या की घरात बसणंही कठीण होऊन जातं. पण या माशांना हकलावून नेमकं कसं लावायचं याबद्दल एक देसी हॅक मी तुम्हाला सांगणार आहे. आता या माशा घरातून नेमक्या दूर कशा करायच्या? तर पावसाळा सुरू झाला की आपण बघतो घरामध्ये माशा यायला सुरुवात होते. पावसाळ्यात आपल्यासोबत घाण आणि कीटकही या माशा घेऊन येतात. या ऋतूत घरात अनेक प्रकारचे कीटक आपल्याला दिसतात. दिवसा माशा भुणभुण करून आपल्याला वैताग आणतात. मग तुम्ही कितीही साफसफाई करा तरीही माशांमुळे घरात बसणं अगदी कठीण होतं आणि आपल्याला त्रास होतो. कधी कानात कधी नाकात या माशा शिरण्याचा प्रयत्न करतात. लहान मुलं घरात असतील तर आणखीन आपला ताण वाढतो. पण पावसाळ्यात तुम्ही या माशा हकलावून लावू शकतात. नेमक्या कशा पद्धतीने सांगते. माशांपासून मुक्ती मिळवण्यासाठी काही सोपे घरगुती उपाय आहेत. यात तुम्हाला काय करायचंय, एक लिंबू घ्या, त्याचे दोन तुकडे करा आणि प्रत्येक तुकड्यात चार ते पाच लवंगा चिटकवा आणि हे तुकडे खिडक्या, दरवाजे किंवा स्वयंपाकघरात ठेवा. माशांना लिंबू आणि लवंगाचा वास अजिबात आवडत नाही, त्यामुळे माशा दूर राहतील. तुम्ही अजून काय करू शकता तर ऐका. पुदिन्याची पानं, तुळशीची पानं, लिंबाचा रस, लवंगाच्या काही कळ्या, कापूर, व्हिनेगर आणि पाणी हे सगळं मिश्रण, हे सगळं साहित्य तुम्हाला घ्यायचंय. माशा घालवण्यासाठी आता या सगळ्या साहित्याचा वापर कसा करायचा, तर सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये पुदिन्याची पानं आणि तुळशीची पानं घ्या. थोडी मिक्सरमध्ये ही पानं आणि पाणी टाकून वाटून घ्या, बारीक करा आणि त्याचा रस काढा. ते एका भांड्यामध्ये ठेवा आणि त्यात लिंबाचा रस, लवंग पावडर आणि कुस्करलेला कापूर घाला. सर्व गोष्टींचं एकत्र मिश्रण करा. त्यामध्ये थोडंसं व्हिनेगर आणि थोडंसं पाणी टाका आणि हे मिश्रण तुम्ही फवारू शकता. आता पावसाळ्यात या माशा नेमक्या दूर कशा करायच्या, तर माशांमुळे घरामध्ये बसणं कठीण होतं, त्यामुळे तुम्ही या मिश्रणाचा स्प्रे वापरू शकता. एका बॉटलमध्ये तुम्ही हे मिश्रण भरा आणि घरामध्ये तुम्ही स्प्रे करू शकता. याचा कोणताही दुष्परिणाम होणार नाही. तुम्ही आणखीन एक घरगुती स्प्रे तयार करू शकता. तुम्हाला काय करायचंय, ते एक स्प्रे बॉटल घ्या, त्यामध्ये तुम्ही लेमन ग्रास ऑइल घेऊ शकता आणि संपूर्ण घरामध्ये तुम्ही ही फवारणी करा. माशांना हा वास अजिबात आवडत नाही, त्यामुळे माशा दूर राहतील. सकाळ संध्याकाळ घरामध्ये तुम्ही कापूर देखील जाळू शकता. कापराच्या वासाने प्रसन्न तर आपल्याला वाटतंच, पण माशा देखील येणार नाहीत. आता माशांना आकर्षित करणारं काही फळे किंवा अन्नपदार्थ आहेत तर ते सगळ्यात आधी आपण झाकून ठेवले पाहिजे, कारण हे पदार्थ जर आपण उघडे ठेवले तर अर्थात आपण आजारीही पडू शकतो आणि सर्वत्र घाणही पसरते. तुम्हाला घराच्या स्वच्छतेची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. घरातील यूज अँड थ्रोचे प्लास्टिकचे डबे घेऊन त्यावर तुम्ही बारीक होल करू शकता. हे होल डब्याच्या झाकणाच्या सर्व बाजूला असतील याची काळजी घ्या. मग या डब्यामध्ये अर्धा डबा मीठ भरून ठेवा. मीठ भरलेल्या डब्यामध्ये फॅब्रिक सॉफ्टनर आणि डिश वॉश टाका आणि हे मिश्रण एकत्र करा. मग यामध्ये तुम्ही तीन ते चार फिनाईलच्या गोळ्या टाकू शकता. हा डबा बंद करून घराच्या कोपऱ्यामध्ये किंवा जिथे माशा येतात तिथे ठेवा. या मिश्रणातून निघणारा जो वास आहे तो वास माशांना पळावून लावतो. साधारण हे डबे तासभर एका ठिकाणी ठेवल्या तरी त्या ठिकाणी तुम्हाला माशा मरून पडलेल्या दिसतील. आता नेमक्या या सगळ्या टिप्समध्ये तुम्हाला कशाने फरक पडतोय हे सांगा. आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर जेव्हा आपल्या घरात माशा येतात तेव्हा त्यांना पळवून लावण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारच्या टिप्स फॉलो करता किंवा तुम्ही काय करता, तर तुमच्या रेमेडीज देखील माझ्यासोबत शेअर करा, जेणेकरून त्याचाही मी एक व्हिडिओ करेल आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कळवा. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबला देखील सबस्क्राईब नक्की करा.